नमस्कार मंडळी, बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पूजेसाठी 3 छान डेकोरेशन आयडियाज मी शेअर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
नितसायुधन्तं गिरिमेखलं उदित घोर ससेनमारं दानादिधम्मविधिना जितवा मुनिन्दो.
व्हिडिओ आवडला असेल तर पटापट लाईक करा, शेअर करा, subscribe करा आणि हो, ती बेल आयकॉनची घंटा आहे तीही दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला कळेल मी व्हिडिओ कधी अपलोड केलेला आहे.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. मारातिरेकमभियु जितसपरति घोरं पना.
कुठलाही सण असेल किंवा छोटे मोठे गेट टुगेदर्स असतील त्यावेळेस आपण अशा डेकोरेशनने घरामध्ये एक प्रकारचे सकारात्मक आणि मंगलमय वातावरण निर्माण करून आपल्या प्रियजनांसोबत छान टाईम स्पेंड करू शकतो.
जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.